Guys, welcome back to new blog. कशा आहात सगळे? तर होपसो सगळे स्वस्त असेल. थोडा बॅकग्राऊंडला जास्त आवाज येत आहे कारण मुलं सगळे वर खेळत आहे, खाली गार्डनमध्ये न खेळता, कारण वातावरण पूर्ण पावसाचं झालेलं आहे. आणि त्यांना इतक्यादा सांगितलं की आवाज कमी करा रे बाबांनो, ऑफिस सुरू आहे, तरी ते ऐकत नाही आहे. त्यांच्या वडिलांनी पण खूप रागवलं आहे. सो मुलं आहे काय करणार, ते ऐकत नाही, <laughs> ते कोणाच्या बापाला नाही ऐकत. तर मी आता नाश्त्याचं बनवते, दोघांना पण उपवास आहे निरंकार. तर आता छान मस्तपैकी फराळाचं वगैरे खाल्लं आणि बसली होती, कारण बाहेर एवढं भयंकर वातावरण झालेलं आहे, आभाळ आणि एवढं आभाळ की म्हणजे चांगला मुसळधार पाऊस होईल असं आभाळ झालेला आहे आणि विजा पण खूप होत आहे. बघू शकत आहे की किती भयंकर वातावरण झालेलं आहे, म्हणजे पूर्ण आभाळ असं भरून आहे आणि आता खूप जोराचा पाऊस होणार. मी कपड्याचं स्टँड घेणार होती, एक घेतलाय मी ते वरचं, पण ते ॲक्च्युली निघालं त्या दिवशी हाताने, माहिती नाही ते खिळे व्यवस्थित झाले नसेल फिक्स, तर त्याच्यामुळे निघालाय. तर <clears throat> मी एक स्टँड घेणार आहे आता, ऑनलाईन बघते म्हटलं, पण मला वेळच नाही मिळत आहे. काय ना की पावसाळ्याचा कपड्यांचा खूप इश्यू होतो, फ्लॅट सिस्टीममध्ये तर खरंच होतो. तसं तर इथे काही प्रॉब्लेम नाही, वर भरपूर जागा आहे. लास्ट व्लॉगमध्ये बघितलं असेल मी माझे ब्लँकेट बेडशीट्स वगैरे धुतले होते, तर वर टाकलेले होते. वर भरपूर जागा आहे आणि छान अशा मस्त सुकतात पण, पण पाऊस असला की वर टाकू शकत नाही, तर त्यामुळे बघते तर मी एक असं मोठं स्टँड जे ठेवायचं असतं ते घेणार ऑनलाईन, <coughs> म्हणजे माझे जे नेहमीचे कपडे वगैरे.
The next day.
Guys, welcome back to Janhvi's vlog. कसे आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर काय ना की ब्लॉग खूप मागे पुढे होत आहे, त्याचं कारण तब्येत ठीक नाही आहे दोघांच्या पण. सगळ्यात आधी तर मला झालं, म्हणजे वेदरमुळे होऊ शकते सर्दी वगैरे, ताप, खोकला, या सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि आता पण तुम्हाला माझा आवाज खूप असा दबकता येऊन राहिलेला असेल, त्याचं कारण की गळा पूर्ण बसलेला आहे. आणि आमचं कसं होतं की माझं झालं की गौरवला होतोच, आणि आता तसंच झालं, माझं झालं म्हणजे मला असं वाटतं तीन चार दिवस माझं झालं आणि आता लगेच गौरवला कालपासून बरं नाही आहे, त्याला पण तोच सेम प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे सर्दी खोकला आणि त्याला सर्दी वगैरे तेवढी नाही आहे, पण त्याचं काय होतं आहे की त्याच्या अंगाला टेम्परेचर म्हणजे ताप येत आहे आणि त्याला डोकं द डोकं दुखत आहे खूप जास्त. तर सकाळी मेडिसिन दिलेली होती मी, तर त्याला म्हटलं सुट्टी टाक आज, तर म्हणून त्याने आज सुट्टी टाकली रेस्ट करायसाठी. त्याला आराम मिळत नाही तेवढा पाहिजे असं, कारण कसं असतं कंटिन्यू लॅपटॉपसमोर बसणं, वर्क फ्रॉम होमही असलं तरी कसं असतं खूप काम असतं आणि लॅपटॉपसमोर क तर तसंच झालं आहे त्याचं पण. आता त्याला थोडं जास्तच डोकं दुखत आहे म्हणून मी त्याला चालली आहे डॉक्टरकडे घेऊन, कारण ऑप्शन नाही आहे. त्याला म्हटलं मेडिसिन घेण्यात काही अर्थ नाही आहे, आपण डॉक्टरकडे जाऊ आणि प्रॉपर जे काही मेडिसिन्स वगैरे देईल, इंजेक्शन वगैरे, त्याने आराम पडेल. तर जेवण वगैरे झालं आमचं आणि दुपारचे आता वाजले आहेत तीन. जेवण तर आमचं मगाशीच झालं, बराच वेळ झाला. हे बघा थंडी पण वाटत आहे.
हम्म.
तर चल मग येऊन जाऊ पाऊस यायच्या आधी, कारण वातावरण पण बिलकुल म्हणजे असं झालं आहे की सकाळीच पाऊस आला खूप जास्त आणि आता परत आभाळ आहे, म्हणजे पाऊस येण्याचे चान्सेस आहे.
हम्म. हम्म. चल.
ओलं झालं नाही पाहिजे म्हणून लवकर येऊन जाऊ.
हम्म. हम्म.
चल चहा बाहेर पिते का मग, मी तसं आल्यावर सायंकाळी घरी बनवून देईल.
हो, बाहेरच पिऊ आपण.
आता काही खूप इंटरेस्टिंग ब्लॉग नसणार आहे, मी क्लिअर बोलते, कारण प्रत्येक वेळेस काही ना काही तुमच्यासाठी धमाकेदार राहण्यासाठी मी ठेवते काहीतरी ब्लॉगमध्ये. पण आज बघू काय आहे ते इंटरेस्टिंग. पण सध्या तरी आमच्या तब्येत ठीक नाही आहे, तर डॉक्टरकडनं आल्यावर बोलते. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लास्ट झील लेकचा ब्लॉग आलेला आहे, बघितला नसेल तर जा आणि बघा, खूप एन्जॉय केलं, मस्त होतं प्लेस, तुम्हाला पण नक्कीच आवडेल, व्हिजिट करा आणि व्लॉग बघा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
कांदा बांधायला लागते.
चला निघतो आम्ही. हां
कांदा बांधायला लागते.
कसं मस्त हिरवं हिरवं झालंय ना पावसामुळे, आणि सकाळी पाऊस पण खूप जास्त झाला. हे बघ एस एसची मुलं आहेत. तर आता आम्ही डॉक्टरकडे आलो आहे आणि गौरवला डॉक्टरकडे दाखवलं, मेडिसिन घेता गौरव मेडिकलमधनं, आणि मी थोडीशी भाजीचं घेतलं, कारण भाजीचं काहीच नव्हतं रूमवर, म्हणजेच घरी. आता रूमवर बोलायची सवय झाली तर रूमवरच येतं. तर सोबत भाजीचं घेतलं आणि माझा क्रीम घ्यायचा होता तो घेतला. हे बघा रात्रीचं हे ते बघ, तिथे बघ, हे बघ व्हिडिओ. मला तसं वाटतंय का सगळ्यात मरीज, सगळ्यात जास्त मरीज मी आहे, सबसे बडी मरीज.
आता जाऊन आलो आम्ही दवाखान्यात आणि रा काल रात्रीपासूनच ठीक नव्हतं वाटत, तर मग आज तरी बसलो तुम्ही ऑफिस करायसाठी, पण मग पुन्हा चक्कर वगैरे येऊन आले होते, तर मग सिक लीव टाकून दिली आणि मग आता जाऊन आलो दवाखान्यात. मग अशी तर जाम फीवर होता. मग आता इथे एक M B B S doctor आहे, तिथे जाऊन आलो आणि करून घेऊन आलो झेड एक दुसरं. काय म्हटलं? आणि इकडे भाजीचं आणलं.
हो, भाजीचं आणलं, कारण भाजीचं काहीच नव्हतं आणि लसूण पण नव्हता. लसूण अद्रकचा पेस्ट संपलेला, त्याच्यामुळे मग घेऊन आले.
हे बघ, त्यांनी लसूण कसा दिला,
आता सगळं वॉश करून ठेवावं लागेल. फक्त जे नाही वॉश करायचं ते बाजूला काढून ठेवते.
सांबार चांगला दिला त्यांनी, जास्त दिला.
जास्त, हां, वीसला खूप जास्त भेटला, नाही तर लास्ट टाइम आपण किती थोडंसंच आणला होता.
कांदे पण आणले का तू?
थोडेसे आणले मी कांदे, एवढे वाले. त्याने ते दोन मोठे मोठेच टाकले एकदम. बरं वाटतंय का?
कशाची भाजी करणार? बरं वाटतं मला तुला.
आपलं एक चांगलं आहे की एकसाथ नाही पडत, मागं पुढं पडत.
पहिले हिचं ठीक नव्हतं, माझं माझं चालू झालं.
नागपुरात एवढा मुसळधार पाऊस सुरू आहे की भयंकर. आणि स्वतः न्यूजमध्ये बघितलं,
तर गाईज, आज पाऊस पाहू शकता तुम्ही, खतरनाक पाऊस चालू आहे आणि सोसायटीच्या खाली पण पूर्ण पाणी साचलं आहे तिथं त्या साईडनी.
मुसळधार पाऊस सांगितला होता नागपूरमध्ये.
नागपूरमध्ये मुसळधार पाऊस सांगितला होता. ते कन्स्ट्रक्शन साईट होती तिथे ती वाली, पण ते पूर्ण भरलेली आहे तिकडे त्या साईडनी. Let see, आज तर चांगला मुसळधार सांगितला आहे आणि आज लाईट पण गेली आहे. हे बघा,
आणि इतका डेंजर पाऊस आहे, म्हणजे एअरपोर्ट एरियामध्ये खूप पाणी जमा झालं आहे म्हणते न्यूजमध्ये बघितलं तर.
एअरपोर्टमध्ये तर पूर्ण पाणी साचलं होतं.
एअरपोर्ट म्हणजे इथे जवळच आहे एअरपोर्ट.
तुम्हाला दाखवतो. हे बघा गाईज, ही कन्स्ट्रक्शन साईट होती, पूर्णपणे भरलेली आहे ती, त्यांचं काम ठप्प पडलं आहे. फुल जोरदार पाऊस चालू आहे.
तर गाईज आत्ता ऑफिस झालं आहे आणि आज मला थोडंसं बरं वाटून राहिलं होतं आणि काल परवा दोन दिवस जाम ताप होता, थोडंसं ठीक वाटून राहिलं. आणि आज तुम्ही नागपुरात पाहिलंच असेल की काय हालत होती म्हणून. इकडचं दाखवतो. आता पाणी निघालं आहे, ते जे दिसतंय ना तेवाला त्याला पूर्ण भरलं होतं, हे पूर्ण भरलं होतं. आपण त्यांच्या घरासमोर अजून पण पाणी आहे.
आता मगाशी काढलं ना मग बऱ्याच लोकांनी
ते जे आहे ना त्या घरासमोर तिथे
काढलं त्यांनी.
माणसं खेळून राहिले होते, म्हणजे पाण्यातून हे करून राहिले होते त्या साईडनी. हा खेळ होता आज पूर्णपणे आमच्या इकडचं पूर्ण पाणी साचलं होतं. आणि नागपूरचे आज न्यूज पाहिलेच असेल, रोडवर चांगली नदी साचली होती, हे दुसऱ्यांदा झालं आहे. आणि नाग नदी पण ओव्हरफ्लो होती म्हणते, माहिती आहे?
आज का कोण सांगितलं?
हो, तो काऊन तो मागच्या वेळेस त्याच्यात आला होता इंस्टाग्रामवर. इंस्टाग्राम इंस्टाग्राम असं झालं आहे की तुम्हाला जे जेवढे काही न्यूज असेल ना सगळ्या न्यूज इंस्टाग्रामवर भेटून जाते, कुठे जायची गरज नाही. आता मी फ्रेश होतो पटकन, सगळे अपडेट भेटून जाते.
अख्खी अपडेट न्यूज चॅनल आता युट्यूब न्यूज चॅनलची सगळी अपडेट आता इंस्टाग्रामवर मिळते.
भी पान तर पहा किती मोठं झालं हे,
हम्म टॉवेल सुद्धा नाही सुकत.
अजून अजून निघालं एक पान त्यातून.